जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला.
स्टार न्यूज सोलापूरच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक MK foundation Solapur, संस्थापक अध्यक्ष जनसेवक महादेव कोगनुरे साहेब. प्रत्येकाला आपलंसं वाटणारं नेतृत्व, आपल्या हक्काचा आपला माणूस, सामाजिक भान ठेवून आत्मीयतेने दान करणारं एकमेव नेतृत्व महादेव कोगनुरे साहेब. ऋण समाजाची बांधिलकी मानवतेची, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, शेती, आपली माती, आपल्या संस्कृतीचे भान ठेवून सामाजिक कार्यासाठी सदैव अहोरात्र झटणारं एकमेव नेतृत्व महादेव कोगनुरे साहेब. जनसेवेसाठी नेहमीच तत्पर असलेले एकमेव फाउंडेशन महादेव कोगनुरे साहेबांचं MK foundation Solapur.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो. आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात.